सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रस मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नामदार संजय राठोड यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांचा भव्य नागरी सत्कार शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता दिग्रस येथील भास्करवार लेआउट शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला लाठीवाला पेट्रोल पंपासमोर दिग्रस येथे होणार आहे. दिग्रस शहरातील कानोबा पेट्रोल पंप, मानोरा रोड, दिग्रस येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भास्करवार लेआउट विश्रामगृह दिग्रसचे लाठीवाला पेट्रोल पंपासमोरील कार्यक्रम स्थळापर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेना शहर व तालुका दिग्रस यांनी केले आहे.
दिग्रस विभागाचे आमदार तथा राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री सन्माननीय संजय भाऊ राठोड यांचा नागरी सत्कार रेस्ट हाऊसच्या बाजूला भास्करवार अ, मैदान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सदर सत्कार हा महायुतीतर्फे अ, या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि मी डॉक्टर संदीप दुधे, शिवसेना शहर प्रमुख या नात्याने दिग्रस शहरातील सर्व सर्वसामान्य जनतेला, गणमान्य व्यक्तींना, सामाजिक विविध सामाजिक संघ संघटनांना आपणा आपणाद्वारे विनंती करतो, दुपारी तीन वाजता आपण सर्वांनी रेस्ट हाऊसच्या बाजूला असलेल्या मैदानात हजर राहून सन्माननीय संजयभाऊ राठोड यांचा त्या ठिकाणी सत्कार करावा असे या ठिकाणी मी आवाहन करतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.